जय जय हो शंकरा, आदिदेव शंकरा.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महाशिवरात्री झालेली आहे. रात्री 12-1 वाजेपर्यंत सगळ्या महिला मंदिरात होत्या. जागरण झालं, भजन कीर्तन केलं, टिपऱ्या पण खेळलो आहोत आणि 12च्या नंतर आपण महादेवाला बेल वाहून नंतरच आम्ही परत मग घरी गेलो. तर आज आहे द्वादश. द्वादशीला महाप्रसाद ठेवलेला आहे काकींनी आणि इथे प्रदक्षिणा पण करायची आहे, दिंडी काढायची आहे. तर ते महिला सगळ्या तयार आहेत. आम्ही महिलाच आहोत दिंडीमध्ये. तर कोणी महिलांनी इथे कलश घेतलेत, पोती घेतली आहे, टाळ घेतलेला आहे आणि आपलं नामस्मरण देवाचं करत करत मंदिराच्या परिसरातच दिंडी मिरवणूक काढणार आहेत. तर इथे आम्ही सगळ्याजणी आहेत. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा.
चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में. प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में. दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया.
दिंडी मिरवून झाल्यानंतर महाप्रसाद झाला. तर याचा व्हिडिओ उद्या अपलोड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा.